नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 20 August, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी आपण 2 मिनिटात या ठिकाणी सांगणार आहोत आणि या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे सकाळपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्या सकाळी पुणे आणि मुंबई तसेच सातारा, सांगली आणि कोल्हापूर म्हणजे कोकण भागामध्ये उद्याच्याला आपल्याला जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. उद्या सकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस जे आपल्याला 7-8 वाजेपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळेल आणि 8च्या नंतर जे आपल्याला नगर आणि छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे हलक्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचे तर पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या सकाळी 9 ते 10च्या दरम्यान. आणि त्यानंतर राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आणि त्यानंतर पुन्हा एकदा दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुणे, मुंबई याच भागामध्ये पावसाला सुरुवात होईल कोकण भागामध्ये 2 वाजता. आणि त्यानंतर हा पाऊस जे आपल्याला पुढे सरकून जे आहे सरकत सरकत या ठिकाणी महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी जोरदार हजेरी लावेल. आणि तसेच जे आहे जवळजवळ हा संपूर्ण सायंकाळी उद्या सायंकाळीच्या नंतर म्हणजे 6 आणि 7च्या दरम्यान उद्याच्याला हा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आपला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.